न्यूज शोध सत्य बातमीचा परिवहन महामंडळाकडून सन्मान लोकसहभागातून शिकापूर एसटी स्टँड मध्ये शिक्रापूर येथील मध्य बंद पडलेले कचऱ्याचे साम्राज्य दारुड्यांचा अड्डा बनत चाललेले शिक्रापूर येथील बस स्थानक शिक्रापूर ग्रामपंचायत व शिक्रापूर समस्या आणि उपाय ग्रुपचे सदस्य यांनी एकत्र येऊन शिक्रापूर बसस्थानकाचा शिकरापूर मधील दानशूर व्यक्तींकडून व लोकसहभागातून केलेला कायापालट आहे अर्सेलनर मित्तल निपॉन स्टील इंडिया लिमिटेड सनसवाडी या कंपनीने सी एस आर फंडातून एस टी स्टँडसाठी छतावरचे पत्रे तसेच पिण्यासाठी आर ओ फिल्टर पाणी कूलर इत्यादी साहित्य देऊन सहकार्य केले तसेच ग्रामपंचायत शिक्रापूर यांनी वेळोवेळी मुलाचे सहकार्य केले यासाठी राज्य परिवहन महामंडळाचे पुणे विभाग नियंत्रक नेहुल साहेब यांच्या हस्ते अर्सेनल मित्तल निपॉन स्टील इंडिया लिमिटेड सणसवाडी कंपनी ग्रामपंचायत शिक्रापूर शिकरापूर समस्या उपाय ग्रुप यांना सन्मानपत्र देऊन सन्मान, सन्मान करण्यात आला याप्रसंगी कंपनी प्रशासनाचे ऍडमिन प्रमुख कदम यांनी सांगितले की आमची कंपनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सामाजिक कार्य करत असते त्याचाच एक भाग म्हणून आम्ही एस एसटी स्टँड येथे शिकरापूर समस्या उपाय ग्रुप यांचे काम पाहून एस सी स्टँडसाठी मदत करण्याचे ठरविले आहे काही काम अजून बाकी असून त्यामध्ये शिक्रापूर टी स्टँडमध्ये टॉयलेट बाथरूम बांधून देण्याचे आश्वासन कदम यांनी दिले प्रमोद नेहुल यांनी सांगितले की पुणे जिल्ह्यामध्ये एकमेव असे एक एसटी स्टँड ST आहे की जिथे लोक सहभागातून तयार केले आहे आणि शिकरापूरमधील ग्रुप हा वेगळाच आहे आमच्याकडे फक्त सगळे संघटना समस्याच घेऊन येतात पण शिक्रापूरमधील शिकरापूर समस्या आणि उपाय ग्रुप हे समस्या घेऊन त्यावर उपाय ही सुचवत आहेत तसेच दोन कंट्रोलर आणि नगर पुणे रस्त्याने जाणाऱ्या सर्व बस शिक्रापूर स्थानकात घेण्याचे आश्वासन दिले तसेच ग्रामपंचायत शिक्रापूर यांच्या वतीने एसटी स्टँडमध्ये विविध केलेल्या कामाची माहिती सरपंच रमेशराव गडदे यांनी दिली या प्रसंगी मुकुंद जागीरदार एच आर एडमिन हेड सुरेश कदम एडमिन हेड दीपक निकुंब आर आर आय भावेश पांडे आय आर सतीश भुसाळे सीएसआर सुरेश गडदे ऍडमिन एसटी महामंडळ पुणे विभागाचे विभाग नियंत्रक माननीय प्रमोद नेहूल साहेब कामगार अधिकारी भुजबळ साहेब शिरूर आगार प्रमुख मनीषा गायकवाड मॅडम तसेच सरपंच रमेश गडदे ग्रामविकास अधिकारी शिवाजी शिंदे उपसरपंच सारिका सासवडे माजी उपसरपंच सुभाषराव खैरे माजी उपसरपंच मोहिनीताई मांढरे ग्रामपंचायत सदस्य प्रकाशराव वाबडे त्रिनयन कळमकर माजी ग्रामपंचायत सदस्य रमेश भुजबळ पत्रकार राजाराम गायकवाड तसेच ज्येष्ठ नागरिक संघटनेचे पदाधिकारी व शिकरापूर समस्या उपाय ग्रुपचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा